इंद्रायणीचं पसायदान. 19 एप्रिल. सगळा खगोल आपला व्हावा. लेखक डॉक्टर संतोष मोतीराम मुळावकर. अभिवाचक प्राध्यापक गिरीश अरुणराव पुजारी. सुयोग्य प्रेरणेमुळे प्रयत्नांना योग्य दिशा लाभते आणि मग प्रयत्नांना प्रगतीचं गतिमान गीत सापडतं. प्रगतीचं गीत एकाग्रतेच्या भावधुंदीत सुयशाचा महामार्ग चोखाळायला लागतं. सुयशाचा महामार्ग कधीच संपत नसतो. तो प्रगतीच्या शिखराकडं वळत असतो. प्रगतीची शिखरं अवघड असतात, पण ती तेवढ्याच आत्मीयतेनं आपल्याला साद घालत असतात. प्रगतीचं एक शिखर गाठलं की प्रगतीचं दुसरं शिखर खुणावत असतंच. प्रगतीच्या एकापेक्षा एक उंचच उंच शिखरांची रांगच रांग असते, कधीही न संपणारी. ही सगळी शिखरं गाठण्यासाठीच असतात. त्यासाठी प्रेरणासुद्धा त्याच तोडीची लागते. थोर व्यक्ती अशा प्रेरणांचे स्रोत असतात. त्यासाठी थोर व्यक्ती आपल्याला नेहमी आपल्या आठवात ठेवाव्या लागतात. थोर व्यक्तींचं विशिष्ट क्षेत्रातलं योगदान नेहमीच आपल्यासाठी प्रेरक आणि संप्रेरक ठरत असतं. अशा थोर व्यक्तींच्या महान योगदानाची स्मृती आपल्याला चिरंतन राहावी ह्या सदहेतूनं आपण थोर व्यक्तींची नावे त्यांच्याशी संबंधित असलेल्या घटनांना, वस्तूंना, त्यांच्या शोधनाचा, प्रयोगाचा धागा पुढं नेणाऱ्या प्रयोगास, उपक्रमास, शोधनास, अभ्यासास देत असतो. असं नामकरण आपल्या मनोभूमीत सदहेतुकता, गौरव, कृतज्ञता, स्मृती, प्रेरणा, दिशादर्शित्व, मार्गदर्शन, गतिमानता, प्रगतिमानता अशा मूल्यांची सुगंध पेरणी करत असतात. संस्कारांचे कोंब फुटल्याची जाणीव भारताचा पहिला उपग्रह आर्यभट्टच्या निमित्तानं होते. आपला पहिला उपग्रह ही आपल्यासाठी एवढ्या अभिमानाची बाब. हा अभिमान कधीही न संपणारा. आपल्या शास्त्रज्ञांच्या शोधकर्तृत्वातून फुटलेला या अभिमानाने आपल्या राष्ट्राला उदंड आत्मविश्वास दिला आहे. हा आत्मविश्वासही कधीही न संपणारा आहे. अंतरिक्षात झेपावण्याचं आपलं युगायुगांचं स्वप्न उपग्रहांच्या निमित्तानं साकारलं गेलं आहे. हे स्वप्न साकारलं गेलं रशियाच्या सहकार्यानं आणि तो दिवस होता 19 एप्रिल 1975.
ह्या उपग्रहाला क्ष-किरण, खगोलशास्त्र, सौरभौतिकशास्त्र यांनी अवकाशशास्त्र ह्या विषयांच्या अनुषंगानं मोलाचं संशोधन केलं आहे. हा उपग्रह आर्यभट्ट या आपल्या नावाला खरोखरच जागला आहे. ज्योतिषशास्त्र आणि गणित या विषयांच्या इतिहास आर्यभट्ट यांच्या उल्लेखाशिवाय पूर्ण होऊ शकत नाही. आर्यभट्ट आपले, आपल्या भारतातले. इसवी सनाच्या 5व्या शतकात त्यांनी गणितशास्त्र व ज्योतिषशास्त्र यांचं सूत्रबद्ध व श्लोकबद्ध विवेचन करणारा आर्यसिद्धांत हा ग्रंथ सिद्ध केला. आर्यभट्ट वेध घेण्यात प्रावीण्य प्राप्त होते. पृथ्वी स्वतःभोवती फिरते हे निश्चितपणाने प्रतिपादन करणारे आर्यभट्ट हे पहिले शास्त्रज्ञ ठरतात. इसवी सनाच्या 5व्या शतकात असे प्रतिपादन करणं हे धाडसाचं काम होतं. आर्यभट्ट यांनी ते केलं, म्हणूनच त्यांचा उल्लेख खगोलशास्त्राच्या इतिहासात सुवर्णाक्षरांनी लिहायला हवा. ह्या सुवर्णाक्षरांना मातीचा सुगंध हवा. ह्या सुगंधात कृतज्ञता हवी. ह्या कृतज्ञतेचं स्वतःला पुढं पुढं नेणारी प्रेरणा हवी. ह्या प्रेरणेमुळं अवघड गणिताची उकल व्हावी, अवघड विज्ञानाचा प्रवेश व्हावा, भूगोलाबद्दल आत्मीयता निर्माण व्हावी आणि खगोल आपला व्हावा. म्हणूनच तर ह्या आपल्या पहिल्या उपग्रहाला आर्यभट्टांचं नाव दिलं गेलं. या उपग्रहामुळे आपल्या मनात जिज्ञासा जागी होते. ह्या जिज्ञासेचा पाठपुरावा केल्यावर अत्याधुनिकता, अतिव्याप्त निरीक्षण क्षमता, भूस्तर साक्षरता, जलस्तर साक्षरता, तापमान साक्षरता अशी शास्त्रीय मूल्य आपल्या मनाभोवती आनंदाने प्रदक्षिणा घालायला लागतात आणि प्रगतीच्या उंचच उंच शिखरांच्या रांगेची आठवण करून देतात.